सियावर रामचंद्र की जय. किंकर आणि जांबुमालीच्या वधानंतर रावणाने आपल्या 7 मंत्रिपुत्रांना हनुमानाचा निपात करण्यासाठी पाठवलाय. हे मंत्रिपुत्र अत्यंत वेगवान पद्धतीने निघालेत खरे, पण यांच्या मातांच्या मनामध्ये मात्र भय निर्माण झालेलं आहे. हनुमान इकडे जांबुमालीचा वध करून पुन्हा एकदा त्या कमानीजवळच, फाटकाजवळच येऊन थांबलेले आहेत आणि आव्हान देत आहेत, आहे कोणी वीर अजून? या 7 वीरांनी अशोक वाटिकेकडे जाताना एक ठरवलंय की आता आक्रमण करायचं तर अधिक अधिक आक्रमक पद्धतीनं, म्हणजे पराक्रमाची शर्त करायची आणि त्या वानराला जेरबंद करायचंय, हे त्या 7ही वीरांनी ठरवलेलं आहे. त्यामुळं निघतानाच त्यांनी आपल्या मातेच्या भयाकडे, अपशकुनांच्या जाणीवेकडे, अमंगलाच्या जाणीवेकडे दुर्लक्ष करत आपल्या आईला गप्प बसवत ते निघालेत आणि निघतानाच त्यांनी आपल्या बाणांचा वर्षाव अशोक वाटिकेच्या दिशेनं सुरू केलाय, हनुमानाच्या दिशेनं सुरू केलाय. सात भयंकर राक्षस वीर आपल्या मायावी अस्त्रांचा वापर करत हनुमानावरती एक एक बाण सोडतायत. काय असेल विचार करा. आकाश झाकोळून जावं अशी ती शरवृष्टी हनुमानाच्या विराट रूपाला झाकाळून टाकते आहे. हनुमानाच्या शरीराभोवती जणू बाणांचंच आवरण झालंय अशी स्थिती आहे, एक भिंत तयार झाली आहे अशी स्थिती आहे. आपल्या बाणांच्या पिंजऱ्यात या वानराला अडकवायचं असं यांच्या डोक्यात आहे. म्हणजे श्वापदांना, जंगली प्राण्यांना कसं अडकवतात, असंच बाणामध्ये अडकवतात ना, पिंजऱ्यामध्ये अडकवतात ना, तसा पिंजरा करण्याचा प्रयत्न होतोय. आणि 7 जणांची ही वृष्टी, शरवृष्टी हनुमानाला झाकाळून टाकते. एक क्षण असा येतोय की हनुमंत या सगळ्या बाणांच्या मध्ये बंदिस्त होऊन जात आहेत, हलायला जागा नाही अशी स्थिती येते. अगदी घट्टपणे हा शरपाश हनुमानाच्या भोवती आवळला जातोय. हनुमानाच्या लक्षात आलंय की आता हे 7 जण काही आपल्याला या बाणांच्या पिंजऱ्यातून मुक्त होऊ द्यायचा विचार करत नाहीयेत. काय करावं मग? काय, हनुमानाने आपल्या शरीराचा आकार वाढवायला सुरुवात केली आहे आणि महाभयंकर आकार वाढवत त्यांनी या सगळ्या शरपाशाला, शरपिंजऱ्याला तोडून मोडून टाकलाय.
रुद्रावतार आहे हो, रुद्रावतार. आपल्या रुद्रावताराचा, रुद्रांशाचा महाभयंकर अवतार हनुमानाने दाखवायला सुरुवात केली आहे. या सगळ्या शरपाशाला तोडून टाकलाय, भेदून टाकलाय. या बाणांनी हनुमानाच्या शरीरावर जे आघात केलेत ना, कुठे कुठे टोचल्यासारखं, पुन्हा एकदा त्या मागच्या वेळेसारखं, त्याचा त्रास इतका भयंकर होतोय की हनुमानाचा राग वाढतोय. युद्ध गंमत म्हणून करतायत, धडा शिकवायचा, सूचना द्यायची म्हणून करतायत, पण त्या टोचणाऱ्या बाणांनी हनुमानाचा राग वाढतोय आणि या 7 मंत्रीपुत्रांवरचा राग वाढू लागलाय. त्यांचा शरपाश तोडून टाकल्यानंतर हनुमानाने या 7 जणांच्याकडे बघितलंय आपल्या विक्राळ रूपाने, आणि मग काय, आता एकेका राक्षसाला पकड, त्याच्या सैन्यापैकीच्या कुणाची मुंडी पिरगाळ, कुणाला उचलून फेकून दे, कुणाला मांडीवर घेऊन तोड, असं सुरू केलंय. हल्लकल्लोळ माजलाय हो राक्षसांच्या मध्ये. कसलं हे वानर काय करतंय? भल्या भल्या पराक्रमी शक्तिशाली राक्षसवीरांना, जे राक्षस रस्त्याने जाताना सामान्य माणसं घाबरतील, अशा राक्षसांना कसपटासारखा उचलून हनुमान मारतोय. त्यांच्या लेखी हे सगळं भयंकरच होतं. हे सहन कसं करायचं हाच प्रश्न होता. पण आता युद्ध सुरू झालंय आणि हनुमान चिडलेले आहेत. एक तर पंगा घ्यायचा नाही, आणि हनुमानाशी पंगा घेतला की मग मात्र आता त्याची खैर नाही. तुम्ही तुमच्या वाटेने जा, हनुमानाला हनुमानाचं काम करू द्या. असं असतं तर हनुमानाने गप्प बसले असते ना. त्रिजटाला कुठे काय केलं होतं? कर बाबा काय करायचं ते कर, त्रिजटा म्हणाली होती, तिला कुठे काय केलं होतं? पण या लोकांच्या अंगात मस्ती होती. हनुमानाला डिवचायला निघाले होते, हनुमानाला आपल्या शरपाशाने बद्ध करायला निघाले होते. अहो, या 7 मंत्री पुत्रांचा वध कसा करावा? म्हणजे आपल्याला वाटेल की महाभयंकर युद्ध चाललंय आणि 7 जणांशी एकेकाशी हनुमानाने पंगा घेतलाय आणि मग एकेकाला मारलाय. छे, असं काही असेल तर डोक्यातून काढून टाका. 7 जणांच्या पैकी काही लोकांना तुडवून मारले पायाने, तुडवून. एक थपाडी द्यावी, पायाखाली घ्यावा, काच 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 तुडवावा आणि तुडवण्यातच त्याचा मृत्यू व्हावा. काही लोकांना थापड्या मारून मारलाय, खान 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 हाताने चापलंय. 1 2 3 4. जुन्या काळात ते करायचे ना चित्रपटातले नायक, खलनायकाला पकडायचे, 2 थापाडीत मारायचे आणि थेट तो तुरुंगात दिसायचा. तसं हा थेट यमलोकीच, 2 थापडा मारल्या की मेल्या. कुणाला बडवलंय, कोणाला तुडवलंय. यांच्यापैकी काही जणांना आपल्या मांडीत दाबून मारलाय.
पाय उचललाय, हे असं दोन्ही पायाच्या मध्ये ठेवलंय आणि असा दाबलाय त्याचा चेहरा की तिथेच मरून जावं. काही जणांना आपल्या काखेत दाबून गुदमरून मारून टाकलाय, काखेत दाबून. हे भयंकर राक्षस वीर सात मंत्रीपुत्र जे रावणाच्या समोर हनुमानाला मारण्याचा विचार घेऊन आले होते, त्या सगळ्यांना काखेत दाबून मारलं, मांडीत दाबून मारलं, तुडवून मारलंय, बडवून मारलंय. आणि 7च्या 7 मंत्रीपुत्र त्या अशोक वाटिकेच्या रणभूमी बनलेल्या अशोक वाटिकेत संपलेले आहेत. स्मशान शांतता आहे हो, स्मशान शांतता. लंकेतल्या सामान्य माणसांना तर हे काय घडतंय कळतच नाहीये. हे 7 आधी मारलेले 2, 9 जण एक पराक्रमी वीर होते. रस्त्याने जाताना सुद्धा लोक त्यांना लवून नमस्कार करत होते. या लवून नमस्कार करणाऱ्या लोकांना हनुमान कुठल्या भयंकर स्वरूपात मारतोय कल्पना तरी आहे. आणि हनुमानाच्या या पराक्रमाची माहिती रावणाच्या पर्यंत पोहोचते आहे की 7 मंत्रीपुत्रांना सुद्धा संपवलंय. आता मात्र रावण जागा होतोय आणि त्याच्या लक्षात येत आहे की काहीतरी गडबड आहे, आता जरा पराक्रमी वीरांना पाठवायला हवं. कोण आहेत ते पराक्रमी वीर? रावण काय निर्णय घेतोय, सूचना काय देतोय आणि त्यांच्यासोबत युद्ध कसं होतोय ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय. नमस्कार. रामकथा सुरूच आहे, अजून वेगवेगळ्या कथा आपण सुरू करणार आहोतच. Divine चॅनल अधिक दमदार पद्धतीने चालवणार आहोत. आवश्यकता आहे आपल्या सहकार्याची. सबस्क्रायबरचा मंदावलेला, नुसता मंदावलेला नाही, घटलेला वेग वाढवावा लागेल, दाखवावं लागेल अन्य लोकांना. माझी विनंती एवढीच आहे की Divine चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओंना नक्की बघा, माझंही बळ वाढेल, आपल्यापर्यंतही योग्य माहिती पोहोचेल. नमस्कार.